हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत मेथीचे थेपले. तर आता एका कढईमध्ये मी 3 मोठे बाऊल गव्हाचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे बेसनचे पीठ घेऊया. आता यामध्ये आपण 2 चमचे तीळ घेऊया, 1 चमचा ओवा घेऊया, 1 चमचा लाल तिखट घेऊया, 1 चमचा हळद घेऊया, चवीनुसार मीठ घेऊया. 2 चमचे तेल घेऊया. 1 चमचा साखर घेऊया, अर्धा चमचा हिंग घेऊया. आता इथे मी मेथीची भाजी चिरून घेतली आहे, ते आपण एक बाऊल घेऊया. आता याला आपण एकत्रित करून घेऊया. आता याला आपण थोडे थोडे पाणी घालून मळून घेऊया. आता आपण याला छान मळून घेतले आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया.
आता आपण लाटून घेऊया. लाटताना आपण थोडेसे तेल किंवा गव्हाचे पीठ लावून लाटून घेऊ शकता. आता आपण याला भाजून घेऊया. आता याला आपण दोन्ही साईडला तेल लावून छान भाजून घेऊया. आता आपले methi theple तयार झाले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.